केंद्र सरकारच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना भांडी वाटप करण्यात येत आहेत. परंतु ही योजना आल्यापासून मोठ्या प्रमाणात दलाल सक्रिय झाले आहेत व हे दलाल 1,500 ते 2,000 रुपये घेऊन कुणालाही बांधकाम कामगार असल्याच्या नोंदी करून त्यांना भांडी मिळवून देत आहेत. यामुळे श्रीमंत लोकांनाही भांडी दिली जात आहेत. तसेच भांडी वाटपाच्या ठिकाणी मोठा घोळ सुरू असून श्रीमंत व राजकीय पगडा असलेले लोक मागच्या दाराने घुसून भांडी घेऊन जातात, तर खरे बांधकाम कामगार दिवसभर लाईनीत उभे राहतात अशी प्रतिक्रिया आहे. म्हणून या भांडी वाटपाबाबत सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली जात आहे.
मी सर्जेराव पंडित पाटील, गाळण खुर्द आणि बुद्रुक या दोन गावांचा आज भांडेवाटप होती. तरी यांनी इथे भांडेवाटप न करता फक्त टोकन दिलं. बऱ्याच लोकांना इथे परेशानी होते. बऱ्याच लोकांना परेशानी होत असल्यामुळे सर्वांचे रोजीरोटी ही बुडत असते. आजचे 500 आणि उद्या कधीतरी बोलवतील ते 500, असे 1000 रुपये हे झाले. आणि कधी तारीख देत आहेत याचं काही सांगता येत नाही.
फक्त सट्ट्याच्या आकड्यासारखी चिठ्ठी देत आहे,
एक चिठ्ठी देत आहेत फक्त, त्याच्यावर काय सिक्का आहे त्यांनाच माहिती येतो.
नंतर कार्ड जमा करून घेत आहे.
कार्ड जमा करून घेत आहेत.
ती चिठ्ठी आहे का कोणाजवळ दाखवण्यासाठी?
चिठ्ठी आहे कोणाकडे?
हा, त्या चिठ्ठीवर
त्या चिठ्ठीवर तारीख टाकलेली आहे की नाही, मग ती चिठ्ठी पाहिजे ना आपल्याला तारखेनुसार. मग त्या दिवशी एखाद्याच टावरचा प्रॉब्लेम राहिला ते फोन करतील. फोन केल्यानंतर जर समजा टावरचा प्रॉब्लेम राहिला,
शिक्का मारलाय, शिक्का मारलाय का फक्त?
सिक्का मारलेला आहे 13 तारखेला, हा 13 तारखेला भांडे वाटप झाली आहे बुवा, असं काहीतरी नियम आहे तो.
मागची बाजू दाखवा अजून.
हमीपत्र लिहून घेतलंय, हमीपत्र लिहून न घेतलं, फक्त कोरं हमीपत्र जमा केलंय, त्याच्यावर काय लिहिलंय, हा काय प्रॉपर्टी लिहित आहे की काय त्यांनाच माहिती.
कोरे कागदावर आहे, तुम्हाला भांडे मिळाले असं लिहून दिले
भांडे वाटप सेंटरवर खेडी ठेकेदार.
ठेकेदार म्हणा ना.
आज आपण आता मागे लोटार गाव विकेल, आपण लोटार गावामध्ये कुपन दिलं आणि त्याला भांडे वाटप केली. आता सध्या ऑनलाईन चालू आहे. ऑनलाईन झालं आम्ही टोकन देतो आणि त्यांना भांडे वाटप एक दिवशी बोलवतो. आणि गैरसमज करूनही सर्वांना भांडे भेटतील. त्यांचं ऑनलाईन झालं आहे, त्यांना 100% भांडे भेटतील.
हे कुपन दिलं याच्यावर ते दाखवलं की भांडे भेटले,
हो, भांडे भेटतील. मागे शिकारा तो आमचा टोकनचा काही हे नाही.
म्हणजे याच्यात काहीच यंदा नंतर केव्हा नंबर लागेल माझा?
भांडे आले की आम्ही ते प्रत्येक माणूस आमचा प्रत्येक कर्मचारी लाभार्थ्याला फोन करतो आणि इथं बोलवतो.
बरं, असे काही अनुभव येतो तुम्हाला की श्रीमंत घरातले लोक भांडे घ्यायला?
मग आता बरेच जण येतात, बरेच जण फोर व्हीलरमध्ये घेऊन जात आहे, थार गाडी घेऊन जात आहे भांडे.
थार गाडी केवढीची असते तरी?
पण 24 लाखाची गाडी.
24 नाही, बोला ना, किती लाखाची?
24 लाखाची गाडी आहे.
24 लाखाच्या गाडीच्या वाल्याच्या घरात बांधकाम कामगार आहेत का, असं मी तुम्हाला प्रश्न करतो.
आहे, पण आता आम्हाला आमच्याकडे काढायचा आम्हाला भांडे देण्याचे ना.
म्हणजे तुमच्याकडे कार्ड आलं म्हणून तुम्ही देऊन टाकता?
हो.
मग ते कार्ड कसे बनले याची काही माहिती आहे का?
नाही, ते काय माहिती.
1,500-1,500 रुपये घेतले काही एजंट आणि ते एजंट तुमचे होते का?
नाही, आमचे काही विषय नाही.
त्यांना तुम्ही स्वीकारता कसं आहे कार गाडीवाले?
आता आम्हाला काढायला तर आम्हाला देणंच आहे ना.
कसं काय?